मित्रांनो, सर्वजण आपले लग्न हटके करण्याचा प्रयत्न करतात. काही जण घोड्यावरून वरात काढतात, तर काही DJ लावतात, तर काही बँड लावतात. परंतु तुम्ही कधी DJऐवजी हरिपाठावर वऱ्हाड मंडळी आणि नवरदेवाने ठेका धरलेला पाहिला आहे का? सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. काय तो व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, लग्नात प्रत्येकजण DJच्या तालावर डान्स करतात. सध्याच्या काळात डान्सशिवाय लग्न अपूर्णच असल्यासारखे वाटते, परंतु हा डान्स DJवर नाही तर हरिपाठाच्या तालावर धरला आहे. व्हायरल व्हिडिओत नवरा नवरी आणि संपूर्ण वऱ्हाड मंडळी हरिपाठाच्या तालावर ठेका धरताना दिसत आहे. व्हायरल व्हिडिओत नवरा नवरीची हळद असल्याचे दिसते. हळदीच्या दिवशी सर्व वारकरी संप्रदायाचा पारंपरिक पोशाखात परिधान केलेला दिसत आहे. यावर त्यांनी पांढरी टोपी, गळ्यात टाळ घातल्याचे दिसत आहे. संपूर्ण वऱ्हाड मंडळी एका रिंगणात हरिपाठाच्या तालावर नाचताना दिसत आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. मित्रांनो, तुषार घोरफडे या इंस्टाग्राम अकाउंटवर हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओवर लाईक्स आणि कमेंटचा वर्षाव होत आहे. नेटकऱ्यांनी नवरदेवाच्या या अनोख्या स्टाईलवर कौतुकाचा वर्षाव केला आहे. रामकृष्ण हरी, अतिशय सुंदर, आपली संस्कृती जपणारी माणसं अशा कॅप्शननं हा व्हिडिओ देण्यात आलेला आहे. तर या व्हिडिओवरती भरपूर अशा कमेंट्स येत आहेत. हे खरी आपली संस्कृती वाचवण्याचं माध्यम आहे असं एका जणानं म्हटलं आहे, तर एकानं रामकृष्ण हरी अशी कमेंट केलेली आहे. मित्रांनो, आपली एक प्रतिक्रिया असल्या आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. धन्यवाद.